मुंबईच्या चाळ संस्कृतीसोबत दुर्मिळ झालेला वासुदेव लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मात्र उमेदवारांचा प्रचार करताना दिसतोय.
सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला तर वासुदेव आला.
दक्षिण मध्य मुंबईतील महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी पारंपरिक पद्धतीनं प्रचारावर जोर दिलाय.
विजय करा, विजय करा, वासुदेव आला तर वासुदेव आला.
त्याचाच एक भाग म्हणजे हा वासुदेव.
सकाळच्या पारी हरिनाम बोला.
सकाळच्या प्रहरी हा वासुदेव दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी फिरताना दिसतोय.
हमको भूलेगा चलेगा, हम तो इंसान है, हमको भूलेगा चलेगा, लेकिन ये शेर को भूलना नहीं है. कारण का मी पैशासाठी नाही आलो साहेब, ह्या निशाणीसाठी आलोय, या वाघासाठी आलोय. वाघ कुणाच आहे? सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला तर वासुदेव आला. नमस्कार महाराज, कसं काय, बरं आहे का? आम्ही आम्ही आलोय त्या साहेबांच्यासाठी आणि त्या सत्तेसाठीच आम्ही इथं आलोय.
आलो, मला भेटायला सांगा.
कारण का Shiv Sena हमेशा आपल्या पाठीशी राहिलं पाहिजे, नाहीतर आतापर्यंत आम्ही राहणार. सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला तर वासुदेव आला. आपला राहुल शेवाळे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय.
माझं तर मत आहे शिवसेनेशिवाय दुसरं पर्यायच नाही आहे महाराष्ट्रासाठी. कारण का महाराष्ट्र हे जगले फक्त शिवसेनेसाठी जगले आणि त्याच्यासाठीच म्हणून मी प्रचारासाठी, त्या साहेबांच्या प्रचारासाठी आणि आज हे धनुष्यबाणासाठी मी ह्या ठिकाणी आलो आहे. पैशाच्या आशासाठी म्हणून नाही आलो.